जिंतुरात अंतरवाली येथील घटनेचा मोर्चा काढून निषेध. सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या महिला पुरुषांवर अमानुष लाठी हल्ला करण्यात आला. शांततेत आंदोलन करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागील काही दिवसांपासून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी विविध आंदोलने करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करण्यात येत आहे. याच अनुषंगाने जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथे गावकऱ्यांच्या वतीने तीन दिवसांपासून शांततेच्या मार्गाने उपोषण चालू होते. मात्र काल शांततेत आंदोलन करणाऱ्यांवर पोलिसांनी बेछूट लाठी हल्ला करून गोळीबार करण्यात आला. यामध्ये महिला पुरुषांसह लहान मुले यांना मारहाण झाल्यामुळे अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र झाल्या आहेत. त्यामुळे या घटनेचा निषेध करण्यासाठी शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान सकल मराठा समाजाच्या महिलांच्या हस्ते मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी सकल मराठा समाजातील तरुण महिलांचा आणि मोठा सहभाग होता. यावेळी पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.